सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
संगमनेर नगरपालिकेमध्ये जन्म मृत्यू दाखला घेण्यासाठी संगमनेरकरांनी मोठी गर्दी केली, परंतु या ठिकाणी असलेले नगरपालिकेचे कर्मचारी हे नागरिकांना कोणत्याही प्रकारची चांगली वागणूक देत नाहीयेत. या कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. तसेच कर्मचाऱ्यांची अरेरावी भाषा नागरिकांना ऐकावी लागते. आपल्या कर्तव्यामध्ये दिरंगाई करणाऱ्या या मनमानी कर्मचाऱ्यांवरती मुख्याधिकारी राहुल वाघ यांचा कोणताही वचक राहिलेला नाहीये. दीड ते दोन महिने झाले तर देखील नागरिकांना जन्म मृत्यूचे दाखले मिळत नाहीये. त्यामुळे संगमनेर नगरपालिकेचा गलथान कारभार नागरिकांना बघायला मिळतोय. संतप्त नागरिकांनी या कर्मचाऱ्यांवरती कारवाई व्हावी अशी मागणी मुख्याधिकारी राहुल वाघ यांच्याकडे केली आहे. दरम्यान मुख्याधिकारी साहेब आमच्याकडे लक्ष द्या अशी सर्वसामान्य नागरिकांची आर्त हाक आहे. त्यामुळे आता तरी मुख्याधिकारी राहुल वाघ या सर्वसामान्य नागरिकांना न्याय देतील का अशीच अपेक्षा व्यक्त केली जाते. यावेळी हिवरगाव पावसा येथील सचिन शांताराम गडाख आणि संगमनेरचे शहराचे जावेद शेख यांनी संतप्त प्रतिक्रिया सी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केल्या. त्यांनी म्हटलंय की मी मागील दीड महिन्यांपासून संगमनेर नगरपालिकेमध्ये चकरा मारतोय. आमच्या दाखल्यामध्ये नावाची दुरुस्ती एवढं काम करायचंय. मागील दीड महिना झाला तरी संगमनेर नगरपालिकेमध्ये आम्ही येतोय, ही माझी पाचवी चक्कर आहे, तरी देखील मला दाखला मिळाला नाहीये, त्यामुळे आम्ही अजून किती महिने चकरा मारायच्या असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
काय?
सचिन शांताराम गडाख, हिवरगाव पावसा.
हा,
दोन महिने
आपण संगमनेर नगर परिषदेमध्ये का आला आहे?
ते दाखल्या ची दुरुस्ती करायला नाव चुकलं होतं, त्यासाठी आलो होतो. महिना दीड महिना झाला, चार वेळा येऊन गेलो, आज पाचवी वेळी.
मग काय झालं आपल्याला? तर आपल्याला अजूनही दीड महिना झाला तरी दाखला मिळालेला नाहीये का?
अजून तिथं कोणी विचारी नाही, बी, ते तीन वेळा बाया म्हणतो.
आपण किती तारखेला दा- अर्ज दाखल केलेला आहे?
आजपासून दीड महिना पूर्वी.
उडवडीचे उत्तर देतात, सर्व्हर डाऊन आहे असं.
हा हा.
मी नगरपालिकेमध्ये दाखला घेण्यासाठी आलो होतो, मुलाचा जन्माचा दाखला घेण्यासाठी आलो होतो, पण मला चार पाच दिवसापासून असे उत्तर देऊ राहिले की सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर चालू झालेले नाही, जेव्हा सर्व्हर चालू होईल त्यावेळेस तुम्ही या. आज मी आलो, आज रांगेत उभा राहून जेव्हा मी अर्ज भरून दिला तर ते अर्ज स्वीकारायला सुद्धा तयार नाहीये. त्यांनी कमीत कमी अर्ज जरी स्वीकारायला पाहिजे होता. आज एवढे नागरिक आलेले रांगेमध्ये उभे, कमीत कमी महिलांचे अर्ज घेऊन त्यांनी ठेवायला पाहिजे. अर्जावर सरळ लिहिलेले की तीन दिवसामध्ये तुम्हाला भेटल, पूर्तता होईल तीन दिवसात, पण अर्ज तर घ्यायला पाहिजे ना. जेव्हा अर्ज घेणार नाही तर ती पूर्तता कसं काय होईल? आणि त्यांनी लिहिलं कसं काय खाली का तीन दिवसात भेटल? एवढी मी विनंती करतो की त्यांनी सहकार्य करावं.
मी काय म्हणतो, दाखले लोकांचे का देत नाही साहेब तुम्ही? काय प्रॉब्लेम काय? लोक दहा दहा पंधरा पंधरा दिवस, दीड दीड महिना झाला चकरा मारून राहिले.
अहो, सॉफ्ट सॉफ्टवेअर नवीन सॉफ्टवेअर चालू झालं, नवीन सॉफ्टवेअरला प्रॉब्लेम राहिला म्हणून ते प्रॉब्लेम.
पण साहेब तुम्ही तर अर्जही स्वीकारत नाही. तुम्ही आम्हाला उत्तर दिले का अर्ज आहे ना तुम्ही आणा आणि अं, त्या दिवशी आमचाही अर्ज स्वतः मी आहे,
नाही, अर्ज स्वी- अर्ज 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 स्वीकारलेले आहे, तो विषय नाही. वितरणा वितरणाचं जे असतं ना, वितरणाची ती पावती करावी लागती, त्याच्यामुळे ते अर्ज आणि जे आहे ना आम्ही नाव घेतले सगळे अर्ज स्वीकारलेले आहे.
अं, आमचे तर स्वीकारले नाही, आम्ही आमचं स्वतः आहे, तुम्ही स्वीकारलंच नाही.
अहो, तुम्हाला दाखले पण आहे. हे बघ तुमचं नाव आहे, हा दाखला मग ते नाही.
ते आता दिलं सर आम्ही, तुम्ही घेतला नाही. आमचा चार दिवस झाले अर्ज घेतला नाही आमचा. नागरिकांचे तुम्ही अर्जही घेतले नाही.
हे आठ तारीख हे सगळ्यांचे ना अर्ज घेतो आम्ही, अर्ज घेत नाही असं नाही.
तुम्ही सरळ खोटं बोलू राहिले साहेब. मी स्वतः आहे त्याला कंप्लीट करणारा, तुम्ही माझे माझा अर्ज स्वीकारला नाही.
धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.